मला कायम विचारायचं वाटतं गुरुदा तुम्हाला, की पहिल्यांदा असं काय लिहिलं होतं जेव्हा जाणवलं होतं की इतकं छान आपल्याकडनं होतंय किंवा आपले भाव किंवा आपण एक्सप्रेस करू शकतोय लिखाणातनं, हे तुम्हाला कधी वाटलं होतं किंवा काय?
नाही, पहिलंच माझं गाणं मन उधाण वारं, जेव्हा मला अजिबात माहीत नव्हतं की मी गीतकार आहे, तर मला चाल दिली होती आणि की डेडलाईन आहे, कोणी देत नाही चालीवर, तू प्रयत्न का करत नाही असं म्हणून दिलं. तर ते मला खूप वर्ष असं वाटत नव्हतं की मी गीतकार. म्हणजे ते झाल्यानंतर मला लोकांचे फोन येऊ लागले, गाणे करायचे गाणे. तर मी सांगत नाही नाही, ते बाय फ्लूक झालं, मी काय गीतकार वगैरे. तेव्हा मी ॲक्टिंग करत होतो.
अच्छा. हो.
तर मला डिरेक्टरचा फोन आला की मला वाटायचं रोलसाठी बोलवत होतो, म्हणून नाही आम्ही एक फिल्म करतोय, दोन गाणी हवी. तर मला असं काय त्रास आहे असं इतपत व्हायचं.
<chuckles> हां.
आणि नंतर हळूहळू ते जेव्हा व्हायला लागलं आणि मला कळलं की अरे लोकांपर्यंत मी जास्त पोचतोय.
हं.
म्हणजे रस्त्यात लोक, म्हणजे अनेकदा असं होतं प्रवासामध्ये माझ्या बाजूचा माणूस माझंच गाणं गुणगुणतोय.
हं.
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 तर मला वाटलं की हे कालातीत आहे, म्हणजे गीतकार असो नसो कित्येक वर्ष ते काम तुमचं राहणार आहे. तर मी नटापेक्षा या गोष्टीतून मी सतत सगळ्यांसोबत राहू शकतोय.
हं.
आणि मग कुठे कुठे मला वाटलं की मला हेच हवं आहे आणि हेच करायचं, असं ती जाणीव हळूहळू होत गेली.
ओके.
काही काही गाणी माऊली माऊली जेव्हा वारकरी लोक मला सांगतात आणि जेव्हा त्याच्यावर अशी दाद मिळते की तुम्ही हे गाणं लिहिलं म्हणजे तुम्ही लहानपणापासून वारीला जात असणार.
हं.
हं.
आणि जेव्हा मी सांगतो की मी अजून पंढरपूरला गेलेलो नाही एकदाही, तर ती मला असं वाटतं की, तर ते म्हणणं तुमच्या गाण्यातून आम्ही घरबसल्या जाऊन येतो पंढरपूरला, तर याहून मोठं काय असेल, तर ते काहीतरी आपल्या हातून घडतंय चांगलं, अशी एक भावना.
गेलं. हां. मस्त. पण या सगळ्यात सोशल मीडियामुळे पण तुमच्या विविध कविता जे काय आहेत शेअर केल्या जातात मोठ्या प्रमाणात.
हो हो
आता मला वाटतं ते शब्द जे आहेत सोशल मीडियाचा तो एक चांगला वापर की त्या पद्धतीनं आत्ताच्या पिढीपर्यंत पण छान पद्धतीनं ते सगळं पोहोचतंय काम.
हो हो हो. म्हणजे मी मध्ये गमतीने एका मुलाखत, म्हणजे माझं अजून पुस्तक नाही कवितांचं,
हां.
हं.
तर मी म्हटलं की तुकारामाने जशा इंद्रायणीत सोडल्या होत्या तशा मी सोशल मीडियात सोडून देतो
आहा.
<chuckles> अरे बापरे!
आणि लोकांना पाठ आहेत.
<chuckles> हां.
म्हणजे मी पार्ल्याला एक कार्यक्रम केला आणि कुठली तरी कविता मी म्हणत होतो आणि मी थांबलो, कारण मला पुढचं आठवत ब्लँक झालो होतो, कारण ते
हां.
हं.
अचानक कोणीतरी सांगितलं की ती अमुक कविता तुमची. तर मी थांबल्यानंतर पुढच्या रांगेतले प्रेक्षक ती सगळे म्हणू लागले, तर मला आणखीन काय पाहिजे.
वॉव!
तर तो मोठा फायदा आहे सोशल मीडिया.
इंटरेस्टिंग. हं.